गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. बाप्पाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. आज आहे माघी संकष्टी चतुर्थी. तसेच याच संकष्टी चतुर्थीला द्विजप्रिया संकष्टी चतुर्थी देखील म्हणतात. तर आज मी तुम्हाला माघी संकष्टी चतुर्थीची कथा सांगणार आहे. ही कथा ऐकल्यामुळे आपल्याला गणपती बाप्पाचा आशीर्वाद प्राप्त होत असतो. आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी येत असते आणि आपल्यावरती येणारी सर्व विघ्न संकटे देखील दूर होत असतात. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत जरूर बघा. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये ओम गण गणपतये नमः किंवा गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला देखील भगवान श्री गणेशांचा आशीर्वाद नक्कीच प्राप्त होईल. हिंदू मान्यतेनुसार संकष्ट चतुर्थीच्या दिवशी व्रत आणि पूजा केल्याने गणपती बाप्पा सर्व मनोकामना आपल्या पूर्ण करतात. या दिवशी केलेली पूजा आराधना उत्तम मानली जाते. द्विजप्रिया संकष्टीला श्री गणेशांच्या बत्तीस रूपातील सहाव्या रूपाची पूजा केली जाते. माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी द्विजप्रिया संकष्टी आणि शुक्ल पक्षातील चतुर्थी द्विजप्रिया संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणेशाची पूजा केल्याने सर्व संकटे दूर होतात. पौराणिक कथेनुसार एक सावकार आपल्या पत्नीसोबत एका शहरात राहत होता. दोघांनाही मूलबाळ नव्हते. एके दिवशी सावकाराची पत्नी शेजारच्यांच्या घरी गेली. त्या घरात संकष्टी चतुर्थीची पूजा आणि कथा वाचन सुरू होते. सावकाराची बायको ते ऐकून घरी आली. तिने देखील संकष्टीचे व्रत केले. त्यानंतर काही दिवसांनी श्री गणेश तिच्यावर प्रसन्न पुत्रप्राप्तीचा आशीर्वाद दिला. त्यांना एक मुलगा झाला. तो मुलगा मोठा झाल्यावर सावकाराने श्री गणेशाची प्रार्थना केली का जर आपल्या मुलाचे लग्न ठरले तर आपण उपवास करून प्रसाद देऊ. पण मुलाचे लग्न ठरल्यानंतर सावकार प्रसाद व उपवास करण्यास विसरला. त्यामुळे श्री गणेश त्याच्यावर नाराज झाले आणि त्यांनी सावकाराच्या मुलाला लग्नाच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला बांधून ठेवले. काही वेळाने एक अविवाहित मुलगी पिंपळाच्या झाडाजवळून जात असताना सावकाराच्या मुलाचा आवाज ऐकून तिने आईला सांगितले. हे सर्व समजल्यानंतर सावकाराच्या पत्नीने श्री गणेशांची क्षमा मागितली, प्रसाद दिला आणि उपवास केला आणि आपल्या मुलाला परत पाहण्याची इच्छा करू लागली. भगवान गणेशाने सावकाराच्या मुलाला परत केले आणि सावकाराने आपल्या मुलाचे लग्न केले. तेव्हापासून संपूर्ण शहरातील सर्व लोक चतुर्थीचा उपवास करून गणेशाची पूजा करू लागले. एकदा एका गावात एक वृद्ध माई राहत होती. ती वृद्ध माई खूप गरीब होती. त्या वृद्ध माईच्या कुटुंबात तिचा एकुलता एक मुलगा होता, जो तिच्या वृद्धपणाचा एकमेव आधार होता. दुसरं त्यांना कुणीही नव्हतं. त्यांच्याकडे काहीच नव्हते. पण गावातील जितकेही घरामध्ये जनावरे होती त्या लोकांच्या जनावरांना वृद्ध माईचा मुलगा जंगलात चारण्यासाठी घेऊन जात असे. संध्याकाळी तो सर्व गायी गावकऱ्यांच्या स्वाधीन करत असे. जनावरे चारल्यानंतर गावातील लोक जे काही देत त्याच्यावर आई मुलाचे घर चालत असे. अशा प्रकारे कसेबसे त्यांचे दिवस जात होते. एके दिवशी वृद्ध माईचा मुलगा गावातील जनावरे चारण्यासाठी जंगलात घेऊन जात होता. वाटेत त्याला गावातील काही स्त्रिया भेटल्या. त्यातील एक वृद्ध दिसणारी स्त्री त्या मुलाला म्हणाली, बाळा, तू तर दिवसभर जंगलात गायी चारतोस आणि तुझी आई घरात बसून पकवाने बनवून खात असते. मुलगा म्हणाला, असं कधीच होऊ शकत नाही. माझी आई कधीच असं करू शकत नाही. तेव्हा त्या गावातील स्त्री म्हणाली, जर तुला विश्वास नसेल तर आज जरा लवकर घरी जाऊन बघ. स्वतःच्या डोळ्यांनी पाहशील तेव्हा तुला स्वतःला विश्वास बसेल. मुलाने विचार केला, ठीक आहे, पाहण्यात माझं काय नुकसान आहे. आता मुलगा ज्यावेळी घरी पोचायचा त्यापेक्षा आज जरा थोडा आधीच घरी गेला. त्या दिवशी संकष्ट चतुर्थीचा दिवस होता. वृद्ध माईने संकष्ट चतुर्थीचे व्रत ठेवले होते आणि ती तिळकूट बनवत होती. चुलीवर कढई ठेवली होती, त्यात ती तीळ भाजत होती. जळत्या चुलीवर ठेवलेली कढई पाहून आणि त्यात भाजलेले तीळ पाहून आता मुलाला गावातील स्त्रियांनी सांगितलेल्या गोष्टींवर विश्वास बसू लागला होता. त्याने विचार केला, म्हणजे गावातील आजीमाई जे सांगत होत्या ते खरेच होते. आणि पहा, मी तर जंगलात उपाशी पोटी दिवसभर फिरतो, जनावरे चारतो आणि माझी आई घरी पकवाने बनवून खात आहे. आता त्याला गावातील स्त्रियांनी सांगितलेल्या गोष्टी सत्य वाटू लागल्या. मग तो आपल्या आईला म्हणाला, आई, मी आता घर सोडून जाणार. वृद्ध माई म्हणाली, बाळा, अशी काय गोष्ट घडली जे तू असं म्हणत आहेस? मुलगा म्हणाला, मी तर जंगलात जातो आणि पाहतोय की तू माझ्या मागे पकवाने बनवून खातेस. मला खाऊ घालणं तर दूर, पण तू मला सांगतही नाहीस. आई, आता मी या घरात राहणार नाही, मी जंगलातच जाईन. वृद्ध माईने आपल्या एकुलत्या एक मुलाला खूप समजावले. बाळा, आज संकष्टी चतुर्थीचे व्रत आहे म्हणून मी तिळकूट बनवत होते, पण मुलगा काहीही ऐकायला तयार नव्हता. वृद्ध माईला समजले की नक्कीच कोणीतरी याला शिकवले आहे आणि आता हा काही बोलून थांबणार नाही. जेव्हा मुलगा जायला निघाला तेव्हा वृद्ध माईने त्याला सांगितले, बाळा, हे घे, संकष्ट चतुर्थी व्रताचे तीळ आहेत, हे तू तुझ्यासोबत घेऊन जा आणि हो, जेव्हा केव्हा तुझ्यावर संकट येईल तेव्हा तीळ पुढे कर आणि बसून जा. जर मी तुझ्या नावाचे व्रत करत असेल तर तुझे संकट दूर होईल. मुलाने आईचे मन राखण्यासाठी तीळ आपल्या हातात घेतले आणि घर सोडून निघून गेला. चालत चालत तो घनदाट जंगलाजवळ पोहोचला. जंगलात आत गेल्यावर त्याने पाहिले, समोर एक भयंकर सिंह उभा होता. सिंहाने त्याचा मार्ग अडवला. मुलाने विचार केला, आज तर माझं वाचणं अशक्य आहे, आता तर मी मरणारच. तो भीतीने थरथर कापू लागला. आणि जेव्हा कोणीही संकटात असतो तेव्हा त्याला सर्वात आधी आपल्या आईची आठवण येते. त्या मुलालाही आपल्या आईची आठवण आली.
जसे आईची आठवण आली तसेच तिने सांगितलेले शब्दही आठवले. बाळा, जेव्हा कोणतंही संकट येईल तेव्हा तीळ पुढे कर आणि बसून जा. आता मुलाने झटपट आपल्या खिशातून तीळ काढले आणि पुढे करून तिथेच बसला. तो म्हणू लागला, हे संकष्टी चतुर्थी माता, जर माझी आई माझ्या नावाने व्रत करत असेल तर हा सिंह गाय बनून जाऊ, नाहीतर माझं मरण ठरलेलं आहे. जसे त्या मुलाने असे म्हटले तसे संकट मातेच्या कृपेने तो सिंह गाय बनून शेपूट हलवून तिथून निघून गेला, कारण वृद्ध माई तर आपल्या मुलाच्या नावानेच व्रत करत होती. आता तो मुलगा जंगलातून राम राम म्हणत पुढे जाऊ लागला. थोडं पुढे गेला तर त्यानं पाहिलं, समोर एक मोठी नदी प्रचंड वेगाने उफान घेऊन वाहत होती. आता त्याने विचार केला, जर मी ही नदी पार करणार असेल तर मी या खोल पाण्यात बुडून मरणार. एकतर नदीचा प्रवाह खूप वेगवान आहे, त्यात वादळ सुद्धा आले आहे. जर मी ही नदी पार केली नाही तर रात्रही झाली आहे, मागे घनदाट जंगल आहे आणि तिथले हिंस्र प्राणी मला निश्चितच जिवंत सोडणार नाहीत, मला कच्चं खातील. पुढे विहीर, मागे खोल दरी. मग आठवण झाली आईची. आता तो मुलगा पुन्हा तीळ पुढे करून बसला आणि म्हणाला, हे संकष्टी चतुर्थी माई, जर माझी आई माझ्या नावाने व्रत करत असेल तर ही नदी दोन भागात विभागली जावी आणि मला रस्ता मिळावा, नाहीतर आज माझं मरण ठरलेलं आहे. आता जसे त्या मुलाने असे म्हटले तसे नदी दोन भागांमध्ये विभागली गेली. आता त्याला पुढे जाण्यासाठी रस्ता मिळाला, कारण वृद्ध माई तर आपल्या मुलाच्या नावानेच व्रत करत होती. नदी पार करून तो दुसऱ्या नगरीत पोहोचला. तिथे त्यानं पाहिलं की एक वृद्ध माई पुरणपोळी बनवत होती आणि रडत होती. त्याने ती वृद्ध माई अशा प्रकारे पक्वाने बनवताना आणि रडताना पाहिले. तेव्हा विचारले, अगं माई, पुरणपोळी बनवत आहेस म्हणजे तुझ्या घरी काही आनंदाचा क्षण आहे, पण त्याच वेळी तू रडत आहेस म्हणजे तुझ्या मनात काही दुःखही आहे. आता मला सांग, हा आनंद आणि दुःख एकत्र कसे? तर ती वृद्ध माई म्हणाली, बाळा, मी काय सांगू, माझा मुलगा तर आज मरणार हेच विचार करून मी दुःखी आहे आणि रडत आहे. आज माझ्या मुलाचा शेवटचा दिवस आहे. माझी इच्छा की शेवटच्या वेळी मी त्याच्यासाठी पुरणपोळी बनवावी, म्हणून शेवटचा वेळ त्याच्यासाठी जेवण बनवत आहे. विचार केला काहीतरी चांगले बनवून त्याला खायला घालावे. माझ्या मुलाला पुरणपोळी खूप आवडते, म्हणून मी त्याच्यासाठी पुरणपोळी बनवत आहे. त्या दुःखी बाईचे बोलणे ऐकून वृद्ध माईच्या मुलाला तिच्यावर दया आली. मग तो म्हणाला, वृद्ध माई, जर तू या सर्व पुरणपोळ्या मला खायला घालशील तर मी तुझ्या मुलाच्या जागी जाईन. मग ती वृद्ध माई म्हणाली, बाळा, तू जितक्या हव्या तितक्या पुरणपोळ्या खाऊ शकतोस, हवं तर सगळ्या खा, पण इथे कुणाच्या आयुष्याच्या हाकेला भला कोण प्रतिसाद देतो? बोलवणे माझ्या मुलाचे आहे, त्याच्या मृत्यूला कोण आपल्या हाताने घेईल? तू त्याच्याऐवजी का जाशील? असा भला कोण स्वतःच मृत्यूला कवटाळतो?
पण वृद्ध माईचा मुलगा म्हणाला, आई तू काळजी करू नकोस, मी तुझ्या मुलाच्या जागी जाईन. या प्रकारे भरपेट पुरणपोळी खाऊन तो झोपला. त्याला गाढ झोप लागली. इकडे राजाच्या आदेशानुसार सैनिक वृद्ध माईच्या मुलाला घ्यायला आले आणि त्याच्या घराचा दरवाजा ठोठवू लागले. वृद्ध माईने जसे आवाज ऐकला ती दुसऱ्या खोलीत झोपलेल्या त्या अजनबी मुलाच्या खोलीत गेली आणि बाहेरून दरवाजा कधी कडी कधी खिडकी ठोठवू लागली. पण तो मुलगा तर गाढ झोपेत होता. शेवटी खूप वेळ ठोठवल्यावर तो मुलगा उठून बसला आणि म्हणाला, माई आले का घेऊन जाणारे? मग वृद्ध माई म्हणाली, हो बाळा, राजाचे सैनिक आले आहेत. आणि मग तो मुलगा सैनिकांसोबत निघून गेला. जाऊन आव्यात बसला. आव्याच्या आत बसताच त्याला आपल्या आईची आठवण आली. त्याने पुन्हा आपल्या हातात तीळ घेतले आणि म्हणाला, हे sankashtichaturthi माता, जर माझी आई माझ्या नावाचे व्रत करत असेल तर आज ही जळती आग माझे काहीही वाईट करू शकणार नाही. मी या आगीत जळणार नाही, नाहीतर आज माझे जळणे निश्चितच आहे. तीन दिवस झाले. तिथेच जवळ काही मुले गोट्या खेळत होती. खेळता खेळता मुलांची गोटी त्या मोठ्या माठाला जाऊन धडकली, ज्याच्या आत तो मुलगा आणि काही भांडी ठेवली होती आणि आवा होत होता. जसे टन असा आवाज आला त्या माठातून, तसे आजूबाजूचे सगळे लोक आश्चर्यचकित झाले. पहिल्यांदा हा आवाज सहा महिन्यात शिजत असे, पण आज फक्त तीन दिवसातच कसा झाला? ही बातमी कळताच संपूर्ण नगरी एकत्र जमली. राजाला हे समजले, त्यामुळे राजालाही बोलवले गेले. आता तर त्या आव्याच्या चारही बाजूला मोठी गर्दी जमली. मग राजाने सैनिकांना सांगितले, माठ खाली उतरवा. जसे सैनिक माठ खाली उतरू लागले, आतून आवाज आला, भाऊ हळूहळू उतरवा, भाऊ हळूहळू उतरवा. हा आवाज ऐकता सैनिक भीतीने दूर पळाले. आजवर आतून कधीही आवाज आला नव्हता. वाटतंय आता आत कोणीतरी भूत आहे. आता राजा स्वतः तलवार काढून उभा राहिला आणि म्हणाला, सत्य सांग, माठाच्या आत तू कोण आहेस? मग त्या माठातून वृद्ध माईचा मुलगा बाहेर आला आणि म्हणाला, महाराज, मी कोणतेही भूत पिशाच नाही, ना मी कोणता राक्षस आहे. मी फक्त एका वृद्ध माईचा मुलगा आहे. माझी आई माझ्या नावाने संकष्ट चतुर्थीचे व्रत करत होती. मी तर फक्त गावातील माईताईंच्या सांगण्यावर विश्वास ठेवून घर सोडून निघून आलो आहे. माझ्या आईने जाताना मला हे काही तीळ दिले होते आणि सांगितले होते की बाळा, कधी जर संकट आले तर ते दूर होईल. आता भाऊ हे बघा, मी तर या तिळांना पुढे करून कुठेही संकटात बसतो आणि जिथे बसतो तिथेच माझ्या संकटाचा नाश होतो. हे ऐकून राणी म्हणाली, राजासाहेब, का नाही आपल्या राजकुमारीचा विवाह याच्याशी करून टाकावा, कारण याला तर आगसुद्धा जाळू शकली नाही. राजाला राणीचे बोल पटले आणि मग राजा राणीने आपल्या मुलीचे लग्न त्या मुलासोबत लावून दिले. आता वृद्ध माईचा तो मुलगा राजमहालात घर जावाई म्हणून राहू लागला. आता त्याचे दिवस मोठ्या ऐश्वर्यात जाऊ लागले. राजाची मुलगी आणि वृद्ध माईचा मुलगा दोघे एक दिवस टेरेसवर फिरत होते. फिरता फिरता वृद्ध माईच्या मुलाला आपल्या गावाची, आपल्या देशाची आणि आपल्या आईची आठवण आली. मग तो पत्नीला म्हणाला, बघ, आज आपल्या गावाकडे ढग आले आहेत, वाटतंय खूप जोरात पाऊस पडणार आहे. राजाची मुलगी हे ऐकून आश्चर्यचकित झाली आणि विचारू लागली, तुमचंही गाव आहे? मग वृद्ध माईचा मुलगा म्हणाला, हो, आमचंही गाव आहे, आमचंही घर आहे, माझीही आई आहे, सगळं काही फक्त माझी आईच आहे. राजाची मुलगी म्हणाली, तर मग आपण इथे काय करत आहोत? आपणही आपल्या घरी जाऊ वृद्ध माईकडे. वृद्ध माईचा मुलगा म्हणाला, तू तुझ्या वडिलांना विचार, ते सांगतील तरच मी तुला घेऊन जाईल. आता राजाची मुलगी महालात जाऊन आपल्या वडिलांना म्हणाली, पिताजी, तुमचे जावई राज आता त्यांच्या घरी जायला इच्छुक आहेत. राजा म्हणाला, हे तर खूपच चांगलं आहे. दूरचा जावई लाखाचा जावई, घरचा जावई फुकटचा जावई. ठीक आहे, तुम्ही दोघं तुमच्या घरी जा, कमवा, खा, तुमच्या संसाराची गोडी वाढवा. आम्हाला तर हेच पसंत आहे, हेच समाधान आहे. आता राजा विदाईपूर्वी भरपूर हिरे, मोती, रत्ने, हत्ती, धन, घोडे इत्यादी देऊन आपल्या मुलीला पाठवू लागला. मग ते दोघे आनंदाने निघून गेले. इकडे जेव्हा वृद्ध माईचा मुलगा गावाजवळ आला तेव्हा त्याने एका सैनिकाला आपल्या घरी पाठवले आणि सांगितले, जा आणि माझ्या आईला सांग की तिचा मुलगा आणि सून आले आहेत. वृद्ध माई सैनिकांना म्हणाले, बाळा, संपूर्ण गाव माझी चेष्टा करतो, आता तुम्ही माझी चेष्टा करायला लागलात का? माझा मुलगा तर घर सोडून गेला, कारण कोणीतरी त्याचे कान भरले होते. माहिती नाही एखाद्या वन्य प्राण्याने त्याला खाल्ले असेल. तो जिवंत आहे की नाही हेही मला कळत नाही. सैनिक म्हणाले, नाही माई, तुमचा मुलगा खरोखर आला आहे आणि तो आपल्या पत्नीला घेऊन आला आहे. आता संपूर्ण गाव एकत्र जमला की वृद्ध माईचा मुलगा आला आहे. पण वृद्ध माईला अजूनही विश्वास बसत नव्हता. मग ते हात जोडून संकष्ट मातेला स्मरून म्हणाले, हे संकष्ट चतुर्थी माता, जर माझा मुलगा खरोखर आला असेल तर दुधाचा ओघ सरळ त्याच्या मिशांवर पडेल. आता त्याला चामड्याची अंगी वस्त्र घालण्यात आली. तसेच वृद्ध माईचा मुलगा तिच्या समोर आला, अंगी फाटली आणि दुधाचा ओघ छातीवरून वाहत त्याच्या दाढी मिशांवर पडला. आता संपूर्ण गावात गोंधळ माजला. वृद्ध माईचा मुलगा आला, वृद्ध माईचा मुलगा आला. आणि संकष्ट चतुर्थी मातेच्या कृपेने वृद्ध माईच्या डोळ्यांनाही प्रकाश आला. जसे मुलगा सून समोर आले त्यांना पाहून वृद्ध माई खूप आनंदी झाली. मुलगा आपल्या आईच्या पायांवर कोसळला आणि म्हणू लागला, आई मला माफ कर, मी तर माई ताईच्या शिकवणीवर आलो होतो आणि घर सोडून निघून गेलो होतो. तू तर माझ्या नावाचेच व्रत करत होतीस आणि तुझ्या दिलेल्या तिळांनी आणि संकष्ट मातेने प्रत्येक संकटात माझे रक्षण केले आहे. मुलगा सुनेला पाहून वृद्ध माई आपल्या जुन्या सगळ्या दुःखांना विसरली आणि मग म्हणाली, बाळा, संकष्ट चतुर्थी मातेने तर मूल परत दिलेच, पण त्यासोबत व्याजही परत दिले. आता तर वृद्ध माईचे ऐश्वर्यच झाले. मुलगा सून प्रेमाने आनंदाने वृद्ध माईची सेवा करू लागले. हे संकष्ट चतुर्थी माता, हे गणपती बाप्पा, जशी कृपा तुम्ही वृद्ध माईवर केली तशीच कृपा सगळ्यांवर करा. ही कथा सांगता सांगता आणि हुंकारा भरता भरता सर्वांच्या कुटुंबावर कृपा करा आणि आमच्यावरही करा. आता भगवान गणेशांच्या काही कथा बघूया. भगवान विष्णूंचे लग्न देवी लक्ष्मीसोबत करण्याचे योजिले. सर्व देवांना आमंत्रण मिळाले, पण गणेशाला काही दिलं नाही. भगवान विष्णूंच्या मिरवणुकीच्या वेळी सर्व देव आपापसात चर्चा करू लागले की श्री गणेश नाही. मग सर्वांनी विष्णूंना विचारले तर त्यांनी म्हटले की आम्ही गणेशाच्या वडिलांना म्हणजेच महादेवांना आमंत्रण दिले आहे.
जर गणेशाला वडिलांसोबत यायचे असले तर ते आले असते. तर काही जण म्हणू लागले की ते जास्त खातात आणि ते आले तरी त्यांना घराच्या संरक्षणासाठी बसवून देण्यात येईल. नंतर ही गोष्ट गणेशाला समजताच त्यांनी आपल्या मूषक सैन्याला पुढे पाठवून वाटेला खालून पोकळ करून दिले. वऱ्हाड तिथून निघाल्यावर रथाची चाकं जमिनीत रुतली. बऱ्याच वेळा प्रयत्न केल्यावर देखील चाक नाहीच निघाली. सर्वांनी आपापल्या परीने प्रयत्न केले तरीही निघाले नाही. बऱ्याच जागीतून तुटायला लागले. कोणालाही काही सुचत नव्हते की आता काय करावं. तेव्हा नारदजींनी सांगितले की आपण गणेशाचं अवमान करून चांगलं केलं नाही. जर आपण त्यांना मान देऊन आमंत्रित कराल तरच आपले कार्य सिद्ध होऊ शकेल आणि हे संकट देखील टळेल. मग शंकराने आपल्या सेवक नंदीला पाठवले आणि ते गणेशाला घेऊन आले. गणेशाची आदराने पूजा करताच रथाची चाके निघाली. देवी पार्वतीला सर्व देवांनी अमृतापासून तयार केलेले एक दिव्य मोदक दिले. मोदक बघून दोन्ही मुले कार्तिकेय आणि गणेश आईकडून मागू लागले. तेव्हा आईने मोदकाच्या महत्त्वाचे वर्णन करून म्हटले की आपल्या दोघांमधून धर्माच्या दृष्टीने श्रेष्ठ होऊन सर्व तीर्थक्षेत्रांना जो प्रथम भेट देईल त्यालाच हे मोदक मिळेल. आईची गोष्ट ऐकून तर कार्तिकेय आपल्या मोरावर बसून एक चांगले मुहूर्त बघून सर्व तीर्थक्षेत्रांना भेट देऊन आले. इथं गणेशाचं वाहन उंदीर असल्यामुळे ते असं करण्यास असमर्थ होते. तेव्हा गणेशाने अत्यंत आदराने आपल्या आई वडिलांच्या भोवती प्रदक्षिणा घालून त्यांच्यासमोर जाऊन उभे राहिले. हे बघून आई पार्वती म्हणाल्या की सर्व तीर्थक्षेत्रात केलेले स्नान, सर्व देवांना केलेला नमस्कार, सर्व यज्ञाची फलप्राप्ती, सर्व प्रकारचे उपवास, मंत्र, योग आणि संयमाचे पालन हे सर्व आई वडिलांच्या पूजेच्या सोळाव्या भागाच्या बरोबर देखील असू शकत नाही. म्हणून हे श्री गणेश शेकडो पुत्र आणि शेकडो गणांच्या पेक्षा वर आहे. म्हणून हे मोदक मी श्री गणेशाला देत आहे. आई वडिलांच्या भक्तीमुळे प्रत्येक यज्ञात सर्वात आधी श्री गणेशाची पूजा होईल असे पद्मपुराणामध्ये देखील सांगितलं आहे. तुम्हाला जर या कथा आवडल्या असतील तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.